नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाण्याच्या पोळ्या. गूळ शेंगदाण्याच्या पोळ्या हे सात ते आठ दिवस तुम्ही स्टोअर करू शकता, खायला खूप टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गूळ शेंगदाणा पोळी. आषाढ महिना चालू झालेला आहे, गोड तिखट तळणीचे पदार्थ केले जातात. तर आज आपण गोड शेंगदाण्याची पोळी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे गूळ. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे भाजायचे आहेत. चार ते पाच मिनिट लागतात आपल्याला मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजायला. जेवढे शेंगदाणे चांगले भाजचाल तेवढी आपली पोळी टेस्टी लागते. शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजलेले आहेत, याची सालसुद्धा आपोआप निघत आहे, तुम्ही बघू शकता. असे मस्त आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. तर व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आपल्याला. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जसं पोळीला पीठ मळतो अगदी त्या प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पाच ते दहा मिनिट आपण पीठ हे झाकून ठेवूया. आता आपले शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तुम्ही न साल काढता सुद्धा वापरू शकता. व्यवस्थित आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सगळे शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे मस्त खरपूस आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. आता आपल्याला एक गूळ न घालताच थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. मी शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कापून घेतलेला गूळ. त्यानंतर थोडीशी आपल्याला वेलची पावडर घालायची आहे.
त्यानंतर आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे यामध्ये. दोन चमचे तूप घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर तूप घातल्यामुळे आपलं सारण पोळीच्या बाहेर निघत नाही आणि पोळी एकदम चविष्ट लागते तूप घातल्यामुळे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं शेंगदाण्याचं सारण तयार झालेलं आहे. शेंगदाणे आणि गुळाचं समस्त झालेलं आहे. तर आता आपण लगेचच पोळ्या करायला घेऊया. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं मळून घेऊया आपण पीठ. मस्त भिजलेलं आहे पीठ आपलं. आता यामधला एक आपल्याला आपण चपाती करतो त्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. आता आपल्याला एक कोरड्या पिठात बेडू बुडवून घ्यायचा आहे गोळा. तर याची एक आपल्याला पारी बनवायची आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. तीन ते चार चमचे आपल्याला सारण घालायचं आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला याचा एक उंडा बनवायचा आहे अशा प्रकारे. व्यवस्थित आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. याला दाबून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपला उंडा तयार झालेला आहे. आता आपल्याला हे कोरड्या पिठामध्ये उंडा बुडवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, थोडंसं दाबून, म्हणजे सारण कडेपर्यंत जातं. आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण लाटायची नाही आपल्याला पोळी. दोन्ही साईडकडून आपल्याला ही पोळी पलटी करून करून लाटायची आहे. अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. अशी मस्त झालेली आहे आपली पोळी आणि कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आपल्या पोळीचं. तर तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर आता आपण भाजून घेऊया पोळी. तवासुद्धा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. तर यावर आपल्याला तूप घालायचं आहे थोडंसं. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आता यावर आपल्याला पोळी घालायची आहे. तर दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित अशी पोळी भाजून घ्यायची आहे. पलटी करून घेऊया पोळी.
दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडकडून आपल्याला अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. ह्या साईडकडून सुद्धा आपल्याला तूप लावायचं आहे. अशी मस्त चवीला ही पोळी लागते. सात ते आठ दिवस ह्या पोळीला काही होत नाही. तुम्ही सात ते आठ दिवस ही पोळी खाऊ शकता. अशी मस्त भाजायची आपल्याला दोन्ही साईडकडून. अशी मस्त फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी आपल्याला कडनी दाबून पोळी भाजायची आहे, म्हणजे कडपर्यंत भाजली जाते व्यवस्थित. मस्त दोन्ही साईडकडून आपली पोळी भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त झालेली आहे, बघू शकता तुम्ही, अशी मस्त झालेली आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पोळ्या करून घ्यायच्या आहेत राहिलेल्या. बघू शकता अशा मस्त आपल्या गोळ शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. असं मस्त घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही हे थंड करून सात ते आठ दिवस ही पोळ्या खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही हे दुधाबरोबर किंवा साजूक तुपाबरोबर खाऊ शकता, असं मस्त लागतात. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.